श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, अडचणी, दोष दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार, आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कधी लावायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. हिंदू संस्कृतीत दिवा लावणे समृद्धीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. vastushastra नुसार दिवा लावल्याने वास्तुदोष दूर होतो. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते. आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते. तसेच देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबी दूर होते. तसेच घरात दिवा लावल्याने घरात पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता येते. आणि म्हणूनच आषाढ अमावास्येला दीपपूजनाचे महत्त्व असल्याने याला दीप अमावास्या असे म्हटले जाते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्याकरता दीप अमावास्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, आपल्या पितरांचं आणि महादेवांचं स्मरण करायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजलाने हळद टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पण चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता विधिवत आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर आपला मुख्य प्रवेशद्वार सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचा. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला हे स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन हे करायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या मधोमध बरोबर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं. असं हे कुंकवाने स्वास्तिक आपल्या उंबरठ्याच्या मधोमध काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. तसेच उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते.
त्याचबरोबर आवर्जून आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं. आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपल्याला थोडं थोडं जल हे अर्पण करायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की अमावास्येच्या दिवशी आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर येत असतात आणि जेव्हा आपण असं हे जल आपल्या उंबरठ्यावर अर्पण करतो तर त्यामुळे ते जल ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आणि देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा दिव्यांचा उपायसुद्धा करायचा आहे. आता या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला कापसाची वात टाकायची नाही. जो लाल कलाव्याचा धागा असतो, ज्याला मोली धागा म्हणतात, जो आपल्या हातावर बांधला जातो पूजेच्या वेळेस, तर त्या धाग्याची आपल्याला वात ही बनवायची आणि ती वात त्या दिव्यामध्ये टाकायची. आता जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाका, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर तुपाचा वापर केला तर आपल्याला त्याचे खूपच शुभ परिणाम पाहायला भेटत असतात. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तिळाचं तेल वापरतात ते टाकलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण दीप अमावास्येच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोनं नाही खरेदी करू शकत असतील तर तुम्ही अगदी दहा रुपयाची का ना होई तुम्हाला हळद ही खरेदी करून तुमच्या घरी घेऊन यायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण टाकणार आहेत ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरवी वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरवी वेलची हे माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करतात. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच एक माळ आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे.
या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता जो दिवा आपण प्रज्वलित केलाय त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं, जेणेकरून जेव्हा आपण ह्या सर्व सेवा करत असतील तिथपर्यंत तो दिवा जो आहे तो प्रज्वलित राहिला पाहिजे. कोणत्याही कारणास्तव तो शांत झाला नाही पाहिजे. काही कारणास्तव हा दिवा शांत झाला तर पुन्हा त्यामध्ये तेल आणि तूप टाका आणि तो प्रज्वलित करा. कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका मनामध्ये येऊन देऊ नका. आता आपल्याला हात जोडून श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. दीप अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.